समर्थ सेवेकरी, गेली 7 दिवस आपण अखंड जप यज्ञ नामसप्ताह या कार्यकालात आपण जी जी सेवा केली ती चित्रगुप्ताच्या वहीत स्वामींच्या चरणावर सुपूर्द केलेली आहे. गेल्या 7 दिवसामध्ये श्री गुरुचरित्र वाचक भगिनी 65 होत्या, पुरुष 24 होते. एकूण वाचक संख्या सुमारे 89 झालेली आहे. स्वामींचा जप 9,70,164 आपण फावल्या वेळात केलेला आहे. स्वामी चरित्र सारामृताचे 299 पाठ आपण <clears throat> सर्व पारायण करून फावल्या वेळात एवढी पारायण आपण केलेली आहेत. स्वामी चरित्रानंतर दुर्गा सप्तशती 168 पाठ आपण फावल्या वेळात केलेले आहेत. त्यानंतर प्रतिनिधिक स्वरूपात भागवत पारायणासह 290 पारायणं भागवताची आणि मल्हारी सप्तशतीची केलेली आहेत आणि वेळोवेळी केलेली ही सर्व सेवा, त्यात वीणावादक, स्वामीचरित्रवादक, वाचक, माळ जपणारे यांच्यासह पादत्राणं सांभाळणारे, वेळोवेळी जागेवर आपणाला फुलं वाटणारे, पाणी देणारे, चहापान करणारे, यासह साफसफाई करणारे, यासह पडेल ते काम करणारे, यासह 18 विभागात काम करणारे सर्व प्रतिनिधी, साफसफाई करणारे प्रतिनिधी, इलेक्ट्रिक विभाग सांभाळणारे प्रतिनिधी, मंडप सांभाळणारे प्रतिनिधी, हे खूप विभाग आहेत, सुमारे 35 ते 40 विभाग आहेत. या सर्व विभागानं आपली जबाबदारी पार पाडलेली आहे. या सर्वांना स्वामींचा पूर्ण आशीर्वाद आहेच, यात अजिबात दुमत नाही. तथापि श्री गुरुचरित्र वाचकांनी दिवस रात्र या ठिकाणी आपली सेवा रुजू केलेली आहे. वेळोवेळी पडेल ते कामं आपण केलेली आहेत आणि 24 घंटे आपली सेवा स्वामी चरणावर रुजू केलेली आहे. आज स्वामींचा उत्सव आहे, पुण्यतिथी म्हणता येणार नाही, हे औपचारिक आहे पुण्यतिथी हा शब्द.
कारण त्यांनी अवतार संपवलेला नाही. मैं गया नहीं मैं जिंदा हूं हे आपणाला विदित आहे. फक्त अवतार कार्य बदललेलं आहे आणि हे आपणा सर्वांना विदित आहे. म्हणून वेळोवेळी स्वामी महाराज गेल्या 1000-1100 वर्षात त्यांनी बहुविध आविष्कार तथा अवतार धारण करून मानव घडवणे, त्याला सन्मार्गाला लावणे, काही मनात असणारं जे द्वैत आहे ते घालवणे आणि भारतीय संस्कृती आबाधित ठेवणे, यात सारं काही आलं. भारतीय संस्कृतीला सांभाळणारे यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत या उक्तीप्रमाणे भगवान श्रीकृष्णांनी जे काही शब्द दिला या भारतीय संस्कृतीला, तो पाळण्याचं काम या आविष्कारात स्वामींनी केलेलं आहे. म्हणून मी आज अधिक वेळ आपला घेणार नाही, कारण आता आपली मानसिकता प्रसाद घेतल्यानंतर घरी जाण्याची आहे. मनाजीराव आपल्याजवळ फार वेळ राहत नाही हे आम्हाला मानसशास्त्र माहीत आहे. अनेक कामं मनाजीराव आपल्याला सांगत असतात, सुचवत असतात. गेले 7 दिवस आपण घर सोडून इथे आलेला आहात, त्यामुळं 7 दिवसाची सारी कामं मनाजीराव आपल्याला सुचवत आहे, ते आपल्याला करावंच लागतील, दुमत नाही. घरी गेल्यावर आपणाला ते कामं करावीच लागतील. पण ही सर्व कामं करत असताना स्वामींचे 3 अध्याय 11 माळा जप पंचमहायज्ञ याचा विसर पडणार नाही याची तत्वता आपण काळजी घ्या. किमान एक पारायण श्री गुरुचरित्र आपण केल्यास स्वामींची ऊर्जा, आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव उभे असतात. म्हणून आपण पंचमहायज्ञापासून, परान्नापासून आपण या साऱ्या बाबी आचारसंहितेप्रमाणे कृपया पाळाव्यात. पंचमहायज्ञ आपण रोज करावेत. या बाबी आपणाला बंधनकारक आहेत. या प्राथमिक स्वरूपात आपण ही सर्व माहिती ज्या भाविकांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांच्यापर्यंत आपण पोहोचवूया. तसे आज पलीकडे प्रांगणामध्ये अनेक भाविक सेवेकरी होण्यासाठी आलेले आहेत.
अर्थात आजचा दिवस त्यांना अत्यंत उचित आणि योग्य आहे. त्यांनी ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे त्यांनी कृपया हात उंच करावे, नवीन आलेल्या भाविकांनी. धन्यवाद. ज्यांचे हात उंच नाही ते सेवेकरी आहेत, त्यांच्यावरती जिम्मेदारी आहे की रोजेला एक तरी व्यक्ती स्वामींचा सेवेकरी बनवणे, घडवणे ही आपली नैतिक जिम्मेदारी आहे. त्या जिम्मेदारीला आपण सामोरं जाऊन <clears throat> प्रत्येकाला आपण या स्वामी सेवेकडे कृपया वळवावं, स्वामी कार्याच्या अंतरंगाकडे सर्वांना वळवावं. या कार्यातून 18 विभाग कार्यरत केलेले आहेत. त्यात मूल्य शिक्षण विभाग आहे. साऱ्या गुरुजनांकडे ही जिम्मेदारी दिलेली आहे. मूल्य शिक्षण, शिशुसंस्कार, गर्भसंस्कार आणि या देशातील उद्याची नवी पिढी शाकाहारी, निर्व्यसनी आणि कर्तव्यदक्ष असणं ही आपली सर्वांची जिम्मेदारी आहे. दुसरा विभाग प्रश्न उत्तर प्रतिनिधी आहे. या विभागानं केवळ केंद्रातच प्रश्न उत्तर करून आता चालणार नाही. ज्या घरांना, ज्या गावांना, ज्या वस्त्यांना कोणी वाली नाही तिथपावेतो आपण हे अभियान पोचवायचं आहे. तर विवाह मंडळाकडे आज सर्वात अवघड प्रश्न मुलामुलींच्या विवाहाचा आहे. तर बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं आणि देशाचं संरक्षण करणारे शहीद जवान त्यांच्या मुलामुलींची आपणाला विवाह मोफत करायची आहे. आत्महत्या पीडित शेतकऱ्यांच्या मुलामुलींची विवाह आपणाला मोफत करायची आहे. हे सामाजिक व्रत सेवेकरी घेऊन आलेले आहे, हे आपल्याला करावं लागणार आहे. सबब न सांग. कृषी विभागाच्या वतीनं कृषीचं महत्त्व अबाधित राहून विषारी शेती आणि विषारी अन्न न पिकवता आयुर्वेदिक पद्धतीत, सेंद्रिय पद्धतीत आपण कुठल्याही फवारण्या विषारी भाजीपाल्यावर न करता कुठलेही विषारी संस्कार आपण शेतीमालावर, भाजीपाल्यावर करू नका, हाही संदेश द्यायचा आहे. म्हणून सात्विक अन्न खाल्लं तर विचार सात्विक राहतील, या अनुषंगानं शेतकऱ्यांपर्यंत आपणाला सर्वांना पोचवायचं आहे. त्यानंतर आरोग्याची जिम्मेदारी डॉक्टरांकडे दिलेली आहे. घरी आणि इथे आलेले सर्व भाविक आणि सेवेकऱ्यांचं आरोग्य अबाधित राहावं, निरोगी राहावं म्हणून त्यांनी आहार, विहार, आचार, विचार याची दक्षता घेणं क्रमप्राप्त ठरणार आहे.
या ठिकाणी इंजिनियर वास्तुतज्ञ आलेले आहेत, त्यांनी गावोगावी अनन्यसाधारण महत्त्व तोडफोड न करता भाविकांपर्यंत, वास्तव्याला असणाऱ्या सर्वांपर्यंत वास्तूचं महत्त्व अबाधित करावं, जेणेकरून त्यांना वास्तूत सुखानं राहता येईल, 4 घंटे झोपता येईल, अशा पद्धतीची वास्तुरचना यावर त्यांनी मार्गदर्शन करावं. यात आमचे वकील आणि न्यायाधीश मागे नाहीत, त्यांच्याकडे कानूनची जिम्मेदारी दिलेली आहे. त्यांनी आर्त पीडित, वंचित या सर्वांना कानूनची जबाबदारी अनेक वेळा कोर्टाच्या पायऱ्या चढाव्या लागतात, त्यात खिशाचा विचार केला जातो, अनेक माणसं त्यात कर्जबाजारी झालेली आहेत, म्हणून त्यांना कर्जमुक्त, चिंतामुक्त करण्याचं काम आणि एकाच चक्रामध्ये, एकाच खेपामध्ये परत कोर्टात जायची वेळ येऊ नये, लोकन्यायालय भरून उभयतांची कामं आपण करावी हे कळकळीचं आवाहन. प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधींसमेत दुर्ग अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी, स्वयंरोजगार प्रतिनिधी, बचत गट प्रतिनिधी, याज्ञिकी प्रतिनिधी या सर्वांचा त्यात समावेश आहे. म्हणून हे 18 प्रतिनिधी सातत्यानं जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी तत्पर आहेत. त्यांनी आपला बहुमोल वेळ, आठवड्यातला काही वेळ अनभिज्ञ जनतेसाठी द्यावा हे कळकळीचं आवाहन. आणि आता शेवटचा विभाग, मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत समृद्ध केलेला विभाग आहे. आज अनेक भगिनी स्वामींकड अगदी आशेनं आपल्या मागण्या, आपलं गाऱ्हाणं तथा आपल्या समस्या स्वामींच्या कानावर घालण्यासाठी आलेल्या आहेत. आणि खात्री आहे, तुम्ही जर मराठी अस्मितेत काम केलं, घरी जाईपर्यंत स्वामी तुमची कामं मार्गी लावतील असा आम्हाला खास विश्वास आहे. म्हणून त्यातली काही दोन महत्त्वाची कामं भगिनी घेऊन आल्यात. त्यात व्यसनाधीनता कुटुंबातल्या लोकांची निवारण करणं ही एक समस्या आहे आणि डोक्यावर वाढणारं आणि वाढलेलं कर्ज ते कसं खाली आणता येईल ही दुसरी चिंता आहे.
या दोघंही चिंता निवारण्यासाठी इथे प्रति गुरुवार रविवारी जनता दरबार भरवला जातो आणि त्या जनता दरबारातून या सर्व समस्यांना वाचा फोडली जाते. या समस्या निवारण करण्याचं सामर्थ्य या विभागात आहे. म्हणून भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी आज तगायत या देशामध्ये जिवंत ठेवली, म्हणून या देशाला भारत माता म्हटलेलं आहे. आपण मागाशी घोषणा देताना सुद्धा भारत माता की जय ही घोषणा केलेली आहे. अमेरिका माता, चीन माता किंवा कुठल्याही राष्ट्राला कोणी माता म्हणत नाही, भारतालाच का म्हणतात त्याला कारण या देशातल्या आमच्या माता भगिनी आहेत. म्हणून ही मोठी जिम्मेदारी या देशातल्या आमच्या माता भगिनींवर आहे. म्हणून त्यामध्ये वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, देवी, गोत्र, खंडोबा या साऱ्या बाबी आपण 7 दिवसात समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यासाठी आपण नियमित सेवा केंद्रात संपर्क असू द्यावा. राज्यात साप्ताहिक दैनिक सेवा केंद्र आहेत, त्या ठिकाणी आदबीनं आणि सामाजिक स्वास्थ्य लाभण्यासाठी आपण अवश्य केंद्रात जावं. नवीन लोकांना या मार्गाची माहिती द्यावी, हे आपली फार मोठी जिम्मेदारी आहे. आणि त्यांना सांगण्यानं आपल्या खात्यावर स्वामी फार मोठी ऊर्जा, फार मोठं पुण्य जमा करणार आहे. म्हणून या पुण्याचं काम आहे, पारमार्थिक काम आहे. या पारमार्थिक चिंतनात आपला थोडासा काही वेळ कृपया द्यावा. अधिक वेळ न घेता आपण सामुदायिकरित्या हात जोडून प्रार्थना करणार आहोत. त्याआधी श्री गुरुचरित्र वाचक जे आहेत त्यांना काही सूचना केली जाईल. एक 5 मिनटं ते जागेवर बसतील आणि उर्वरित नवीन जे भाविक आलेले आहेत त्यात नवीन भगिनी दरबारात मुजरा करून त्यांना हिरव्या मंडपात प्रसाद वाटण्याची व्यवस्था केलेली आहे. गुरुचरित्र वाचकांनी थोडा वेळ जागेवर बसावं. नवीन भाविकांना आज आपण हिरव्या मंडपात प्रसादाची सोय केलेली आहे. नवीन पुरुष प्रतिनिधींना देखील हिरव्या मंडपात प्रसाद वाटण्याची सोय केलेली आहे. त्यांनी दरबारात पटकन दर्शन घेऊन मौनानं तिकडे आगमन करायचं आहे. अधिक वेळ न घेता पुन्हा एकदा आपणा सर्वांना मनापासून शुभेच्छा, धन्यवाद देऊन हे मराठी नववर्ष आपणा सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, कर्तृत्वाचं जाताना एक विसर पडू देऊ नये.
फावल्या वेळात आणि सेवा केंद्रात रोज एकदा तरी आपण पर्जन्य सुक्ताचं पठण त्या 66 ओव्यांचं करावं, तरच पाऊस वेळेत येईल. अन्यथा महाराष्ट्रात देशात काय परिस्थिती आहे हे तुम्हाला सांगण्याचं काही कारण नाही. देशात प्रखर असा दुष्काळ पाण्याचा पडलेला आहे. आता डोळ्यात सुद्धा पाणी राहिलेलं नाही, अशी अवस्था या देशात काही राज्यांची आहे. म्हणून प्रत्येक राज्यामध्ये पाऊस वेळेत पडावा. या जीवसृष्टीला, पशुसृष्टी, जीवसृष्टी, मानवसृष्टी यांना सुखसमाधान सौख्य स्वामींनी द्यावं, एवढंच कळकळीचं सांगून पुन्हा एकदा आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देऊन हात जोडून प्रार्थना करू आणि हे सत्र या पद्धतीत थांबू. श्री स्वामी समर्थ. आज दुपारी राज्यातले सर्व केंद्र त्र्यंबकेश्वरला येणार आहेत, त्याची कृपया आपण नोंद घ्यावी. श्री स्वामी समर्थ.